राज्यात भाजपने फोडाफोडीचे राजकारण करून वातावरण गढूळ केले आहे. मात्र दबावतंत्राच्या या विचारधारेच्या विरोधात राष्ट्रवादी खंबीरपणे उभी आहे. त्यामुळे स्वकीयांपेक्षा भविष्यात आमच्यासमोर या भ्रष्ट जुमला पार्टीचेच आव्हान असल्याचे प्रतिपादन राष्ट्रवादीच्या महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांनी केले. सातारा येथे राष्ट्रवादी भवनात महिला कार्यकर्त्यांच्या मेळाव्यासाठी रोहिणी खडसे आल्या होत्या. तत्पूर्वी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी जिल्हाध्यक्ष सुनील माने, पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्ष कविता म्हेत्रे, समिंद्रा चव्हाण सॉरी समिंद्रा जाधव, राजकुमार पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते.
दादा, मी तेच सांगते, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही जिथे जिथे दौरा करतोय ना या निमित्ताने, आणि तुम्ही सर्वे जर बघितले असतील तर सर्वेमध्येही जे आत्ताचे येणारे निकाल तुम्हाला दिसत आहेत तर त्याच्यामध्ये हे वातावरण कोणालाही पटलेलं नाही. जे अस्थिर वातावरण आहे ना की ह्या पक्षातनं त्या पक्षात त्या, हे जे पक्षफुटीचं राजकारण चालू आहे कोणालाही पटण्यासारखं नाही आहे. प्रत्येक मतदाराला असं वाटतंय की हे जे काही चाललंय हे सत्तेचं राजकारण, हा जो काय प्रकार चाललाय मान्य नसल्यामुळे सगळे माझ्या याच्यानुसार तरी मी म्हणते जे सर्वेचे रिपोर्ट्स आहेत, लोक वाटच बघतायत की निवडणुका केव्हा आहेत आणि निवडणुकीमध्ये हे सगळं चित्र बदलेल, कारण लोकांना हे कुणालाही पटलेला विषय नाही. लोकसभेला कुठे कुठे उमेदवार दिले पाहिजे हे महाविकास आघाडीची बैठक झाल्यानंतर सगळे निर्णय घेतील, त्याच्यामुळे मी आजच त्याच्यावर काही भाष्य करू शकणार नाही. पण जसं दादानी तुम्ही प्रश्न विचारला त्याच्यावरती आम्हाला आव्हानात्मक आमच्या स्वच्छ स्वतःच्या पक्षाचे नाही आहेत आम्हाला आव्हान, आणि कायम आमच्या विरोधात जे राहिलेले आहेत ते भारतीय जनता पार्टी, आणि आमचं टार्गेट पण भारतीय जनता पार्टीचं आहे, कारण हे सगळं घडवून आणणारा पक्ष हा भ्रष्ट जुमला पार्टी आहे. त्यांनीच सगळे फोडाफोडीचं राजकारण करून आज जे वातावरण इथे विस्कळीत करण्याचा प्रयत्न केलाय महाराष्ट्रामध्ये, हा खरंच म्हणजे लोकशाहीला किती घातक आहे हे सगळेजण अनुभवत आहेत. म्हणजे आता लोकशाही राहिलेली नाही असं वाटायला लागलंय, कोण कुठून निवडून येतो आणि कोण कुठे चाललाय ह्याला उद्या सांगताच येणार नाही की हा आता कुठल्या पक्षात जाणार आहे का काय होतंय. पण ह्या सगळं वातावरण सगळं गढूळ करण्याचं काम चाललंय, त्याच्यामुळे आम्ही भारतीय जनता पार्टीच्या विरोधात लढणार आहे आणि त्यांच्या त्यांच्या विरोधात लढण्यापेक्षा त्यांच्या विचारधारेच्या विरोधात लढणार आहे, आणि आमचे सगळे नेते त्या विचारधारेच्या विरोधात आम्ही लढाईसाठी खंबीरपणे सगळे एकत्र आहोतच. कारण मागच्या दोन हजार एकोणावीसला तुम्ही आदरणीय पवार साहेबांच्या किती लोकांनी साथ सोडून गेली ते बघितलंय, त्याच्यानंतर किती लोक निवडून आली त्यातली ते पण बघितलंय. त्याच्यामुळे मला विश्वास आहे जे काय गेलेत सोडून ते परत कधी निवडून आले नाही हा पवार साहेबांचा इतिहास आहे. साहेबांना सोडून गेलेल्यांना साहेब निवडून येऊ देत नाहीत, हा इतिहासच आहे, तर मान्यच करायला लागणार.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
A C dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता:
चौसष्ट मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर.
अच्छे लोग, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.